हो, त्या दिवशी फोन केला तर माझा अनुभव आला.
हो का?
हो, आला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो. मला सांगायचं त्या दिवशी, म्हणजे सांगायचं तेवढं सांगितलं, माझ्या लक्षात येईल तसं. माझा अजून अनुभव आहे.
हां, हां. हां, हां, हां.
स्वामी सेवा करायला लागले तर माझा मुलगा खूप चिडचिड करायचा ना.
हां, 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 हां.
सारखा, म्हणजे त्याला मी देवापुढे बसलेलं दिसले की तो चिडचिड करायचा, ही पडदा तोड काय नको असंही करायचा सारखा.
हां, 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 हां.
म्हणजे आणि आता आता काही करत नाही, आता शनिवार धरायला लागला.
अरे वाह! केवढा आहे तो?
आता 12वीला आहे तो, पण इतकाही करायचं का नाही, मला पण चिडचिड व्हायची त्याच्यामुळे, ते असा करतो तसं करतो.
अच्छा, अच्छा.
मला
हां, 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 हां.
मलाही पूजासाठी मलाही करायचं नाही म्हटलं तर तो आता शांत झाला. मी पूजा करते तसं तो शांत झाला. आरती करतो, गुरुवारी करू लागतो आरती, मुलगा ती दोघं करतात आरती.
वाह, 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 वाह!
हो. माझं पारायण असलं ना तर ती दोघांकडेच असते आरती कर, संध्याकाळी ती दोघं करतात आरती, बरोबर करू लागतो आता आरती.
हं. अरे वाह!
आणि मी 11 गुरुवार धरत होते ना, तर मी मुलांचे डबे वगैरे भरले, मिस्टरांचा डबा भरला.
हं. हां, हां.
मी म्हटलं आता आज गुरुवार आहे, पण कोणीतरी आलं तर आपण जेवायला देऊ त्यांना चपाती भाजी.
हं, हं. हां, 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 हां.
आणि असे 2 चपाती ठेवल्या मी, तर लगेच पैसे मागणाऱ्या ताई आल्या, म्हणजे दुकानाच्या बाहेर ताई त्या आल्या आणि त्या मुलीला म्हणतात, अगं दिदे, मुली तिच्या मम्मीला सांग की पैसे नको मला, आम्हाला जेवायलाच द्या.
हं. हां. ओह! <chuckles>
मग ते चपाती भाजी त्यांनी एक ग्लास पाणी पिलं, जेवायला चपाती भाजी खाल्ली, मग गेलं.
हं. हं.
म्हणजे मी म्हणायला आणि बोलायला लगेचच ते आल्या.
हं. हां.
मग आणि स्वामींना म्हटलं मी, स्वामी तुम्ही माझ्या आई वडील आहे, तर दुसऱ्या आजी एक पैसे मागणार असतात ना, तर त्या आल्या, त्या दुपारी काय म्हणतात येऊन मला आणि म्हणतात मला पैसे नको ताई, मला मी माझ्या लेकराला माझं लेकरू कसं आहे बघायला आले मी.
हं. हां, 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 हां. हां. हां, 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 हां.
हा, मी म्हणलं, मी सकाळी म्हणलं की मला आजी लगेच असं म्हणायला आल्या, त्या पैसे मागे घेतलेच नाही त्यांनी पैसे.
ओह!
हो, मग आणि मांजराच्या पिल्ल्यांनी पण, मांजरीनं पण पिल्ली दिली घरात.
किती छान. हो.
हो, आणि ती मांजर, ते डोळे उघडले मांजराच्या पिल्ले, ती मी काय झालं की आलीच नाही ती मांजर.
हां. हं. नाही?
नाही आली.
अच्छा, ती जागा बदलत असते ना अशी.
पण ती पिल्ली इथंच ठेवून गेली आणि ती आलीच नाही.
येईल पण ताई.
आता खूप 2-3 महिने झाले.
हं, हं.
मग आम्ही त्याला आहे ना बॉटलीनं दूध पाजून मोठे केले, ते आता मोठे झाले.
अरे बापरे!
हो, आता दूध चांगले असं म्हणजे आता दूध पिते, चपाती खाते, आता मोठे झाले, आता काय नाही त्यांचं ते.
हो. अरे वाह!
हो.
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.